भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या बावन्न दिवसावर एम आय टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून एक विश्व शांतीचं डेलिगेशन संपूर्ण जगभरच्या जे खऱ्या अर्थाने महान देश मानले जातात तो ग्रेट ब्रिटन ज्याला इंग्लंड किंवा यू के असं म्हणतात त्या यू केमधील ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज हे जगातील सर्वात महान विद्यापीठं जे आहेत त्या ठिकाणी पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स जागतिक घेण्याचं निमित्त तिथे व्हॅल्यू बेस्ड युनिव्हर्सल एज्युकेशन सिस्टीमसारखा विषय ज्याला विज्ञान आणि अध्यात्माचा समन्वय साधून एक वेगळी आगळी पद्धती इथून डेव्हलप व्हावी जगामध्ये त्यानिमित्ताने इंडो ब्रिटिश या नावाने एक ग्लोबल एज्युकेशन मॅनेजिंग काउन्सिलची स्थापना व्हावी आणि संपूर्ण जगभरची जी विद्यापीठ आहेत एम आय टी बोस्टन असेल टोकियोचं विद्यापीठ असेल चायनाचं शांघायचं विद्यापीठ असेल अशा जगभरच्या विद्यापीठाचं आणि सर्वांनी जे शिक्षण तज्ञ आहेत तज्ज्ञ आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन एक नवीन शिक्षण पद्धती ज्याला आपण म्हणतो ज्याच्यामध्ये नुसतं देह आणि बुद्धीचा विचार न करता आत्मा आणि मन याचाही विचार केला जावा आणि अशी एक व्हॅल्यू बेस्ड युनिव्हर्सल एज्युकेशन सिस्टम युनिव्हर्सल म्हटलं की प्रत्येक देशाची संस्कृती वेगळी त्याचं कल्चर वेगळं त्याचं तत्त्वज्ञान वेगळं भूगोल वेगळा इतिहास वेगळा हे जरी खरं असलं तर ज्याला युनिव्हर्सल प्रिं परंपरा आणि तत्त्वज्ञानाचं चिंतन ज्याला संत ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन असा जो विषय घेतला गेला आणि निश्चितपणे हे जगाला मार्गदर्शक ठरेल अशी कल्पना वसुदैव कुटुंबकमसारखा विचार आणि ज्याला संपूर्ण जीवनसृष्टीला एक नवी दिशा देण्याचा प्रयास याच भारतामधून घडला त्या स्वामी विवेकानंदाच्या माध्यमातून हा विचार जगात मांडला गेला अकरा सप्टेंबर अठराशे अठराशे त्र्याण्णवला त्या फुलटन हॉलच्या मंचावरून जिथून स्वामी विवेकानंद बोलले तिथून हा विषय जगाला पुनश्च एकदा मांडावा हे जगाचं सध्याचं अराजकन सगळं अवस्था आपल्याला माहीत आहे आणि हे नवीन हे सुद्धा तिसरं महायुद्धच आहे करोना व्हायरसपासून काय घडलं ते तुम्हाला माहीत आहे दोन वर्षे आपण सगळं चर्चेस मंदिरं मस्जिदी सगळं बंद होतं आणि आता पहिल्यांदा ईश्वर ही कल्पना लोकांना साक्षात पटायला लागली हे सर्व विचार वेगळ्या पद्धतीने मांडावे आणि जगभरच्या मते ग्रेट ब्रिटन म्हणजे यू के असेल लंडनचं ऑक्सफर्ड विद्यापीठ असेल केम्ब्रिज असेल किंवा शिकागोमधला त्या बुलेट हॉलमधून जो हा विचार बोलला गेला स्वामी विवेकानंदांचा त्याच विचाराचं पुनरुच्चार आणि त्याला आपण एक दिशा देऊन जगासमोर मांडावं आणि विश्वकल्याणासाठी विशेष शांतेसाठी एक कणभर योगदान आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या देशाच्या वतीनं भारत मातेच्या वतीने भा याचा अर्थ आहे मित्रो लक्षात ठेवा प्रकाश एक जो आहे तो सूर्यप्रकाश जो जीवसृष्टीला देतो पण दुसरा आहे तो ज्ञानप्रकाश आणि हो, हो त्या ज्ञानवयो विज्ञानवयो या शब्दाचा अर्थही मांडण्याचा प्रयत्न होईल पण भाग्याचं आणि आपल्याला सुवर्ण संधी अशी आपल्या देशाला की सध्याच्या ह्या अराजकतेच्या काळामध्ये जगामध्ये विध्वंसक अशी अवस्था आहे काय घडेल कधी माहीत नाही आणि त्या बॅकग्राऊंडवर हा विचार मांडण्याची संधी ह्या एम आय टी विश्वशांती विद्यापीठाला आमचे मित्र रवी चिटणीस असतील मिलिंद पात्रे असतील मिलिंद पांडे असतील किंवा थोरवे असतील असं हे जे डेलिगेशन जाऊन हा मांडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत पण एक चांगली संधी आणि मला वाटतं चांगला संदेश स्वामी विवेकानंदांच्या तत्वावर आधारित आहे ज्ञानेश्वर टू आईन्स्टाईन ह्या चिंतनाचा विचार मांडून अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोग शाळा निर्माण झाली संत ज्ञानेश्वरच्या नावाने त्याचा मेसेज इन द नोन म हिस्ट्री ऑफ ह्युमन हिस्ट्री म्हणतो आपण ज्ञात मानवी इतिहासामध्ये घडलेली ही पहिली घटना आहे आपण केली असं म्हणायचं नाही मी केलं मी करता धरताय अशी भावना न ठेवता पण एक अत्यंत म मौलिक असा विचार ज्याला वैज्ञानिक बैठक आहे त्याचं वर्णन करण्यात आलं की बिलीव्ह इट ऑर नॉट विश्वास ठेवा किंवा ठेवू नका पण हे साक्षात प्रमाण आहे आणि ज्याला वैज्ञानिक बैठक आहे असं एक नवीन क्रिएशन तयार झालं ज्ञानेश्वर तुकारामाच्या नावाने आणि विवेकानंद हा मार्गदर्शक त्याचा अधिष्ठान आहे हे सर्व चिंतन जगासमोर मांडण्यासाठी हा प्रयास आहे आणि मग ऑक्सफर्डमधलं चिंतन असेल शिकागोमधलं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी विवेकानंद बोलले तिथून थोडायचे विचार असतील क्वेश्चन आन्सर सेशन असेल आणि सगळ्या उच्च गुरु लोकांच्या बरोबर नुसतं नाही तर जाणकार वर्ग जो आहे त्यांच्याशी आणि एम आय टीचे विद्यार्थी जेवढं जे आहेत ते यांच्याशी संवाद व्हावा आणि शेवटला अर्थात की पी डी किंवा तिथं वीस हजार डेलिगेट्स येणं ट्वेंटी थाउजंड डेलिगेट्स फ्रॉम द होल वर्ल्ड गॅदरिंग टुगेदर फॉर सम स्मॉल अप्रिशिएशन किंवा फेलिसिटेशन ज्याला म्हणतो हा एक जीवनाचा एक मोठा वेगळा विषय आहे पण मला असं वाटतं की आपलं कर्तव्य म्हणून की आपल्याला कर्तव्याचं एक आशीर्वाद वेगळा हे कार्य करण्याची संधी त्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना करतो आणि थांबतो